अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी अमरावती शहरातून येत आहे. दोन महिन्यांपूर्वी ए एस I Abdul Kalam यांच्या क्रूर हत्येची जखम ताजी असतानाच आता पुन्हा एका महिला पोलीस कर्मचारीची घरात घुसून हत्या करण्यात आली आहे.
अमरावती शहर पुन्हा एकदा हादरले. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी आशा राहुल तायडे यांची त्यांच्याच घरात निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. आशा तायडे यांचे पती राहुल तायडे हे राज्य राखीव बल गट क्रमांक नऊ मध्ये कार्यरत आहेत. घटनेच्या वेळी ते आपल्या मुलीला ट्युशन क्लासला सोडण्यासाठी गेले होते. त्याचवेळी दोन नकाबपोश आरोपी त्यांच्या घरात घुसले आणि आशा तायडे यांचा गळा दाबून त्यांची हत्या केली. त्यांचा दहा वर्षाचा मुलगा शौर्यने भाडेकरू मुलींना आवाज देऊन बोलावले, मात्र आरोपी भिंत ओलांडून पळून जाण्यात यशस्वी झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस दलात खळबळ उडाली. डीसीपी शिंदे स्वतः या घटनेवर लक्ष ठेवून आहेत. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, डीसीपी गणेश शिंदे, श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमसह मोठा पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या आशा तायडे यांची दोन नकाबपोश आरोपींनी गळा दाबून हत्या केली आहे. जेव्हा शहराची सुरक्षा करणारी पोलीसच सुरक्षित नाही तेव्हा सामान्य जनतेचे काय? या हत्येमुळे पोलीस दलात चिंतेचे वातावरण पसरले आहे.
शहरात दोन महिन्यांपूर्वी एएसआय अब्दुल कलाम यांची हत्या झाली होती. त्यानंतर शहरात वाढत्या गुन्हेगारीवर आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत चिंता व्यक्त केली. आता या दुसऱ्या घटनेमुळे अमरावती पोलिसांसाठी ही एक मोठी चिंतेची बाब बनली आहे. घराच्या आत घुसून एका पोलीस कर्मचाऱ्याची हत्या करणे हे शहराच्या कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत, मात्र हत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
अमरावती येथील गुरुकृपा कॉलनी वडाळी नाका या परिसरामध्ये सिटी पोलीसमध्ये कार्यरत असणाऱ्या कॉन्स्टेबल आशा राहुल तायडे हिचा दोन अज्ञात आरोपींनी गळा दाबून हत्या केलेली आहे. ही घटना घटनेची माहिती तात्काळ फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला मिळताच येथे ठाणेदार रोशन शिरसाट घटनास्थळी दाखल झाले असून या ठिकाणी दुय्यम ठाणेदार गावंडे तपास करीत आहेत. या ठिकाणी स्वतः सी पी अरविंद चावरिया यांनी भेट दिली आणि स्वतः डी सी पी गणेश शिंदे येथे यांनीसुद्धा भेट दिली. फॉरेन्सिक टीम दाखल झालेली आहे आणि श्वान पथकसुद्धा दाखल झालेलं आहे. हे इसम कोण होते? दोन अज्ञात इसम ज्यांनी गळा दाबून आशा तायडेची हत्या केली. ती तिचे पती हे कर्तव्यावर राज्य राखीव बल गट गट क्रमांक नऊमध्ये चंद्रपूर येथे कार्यरत आहे. या घटनेची प्रत्यक्षदर्शी माहिती इथे वर राहणाऱ्या भाडेकरीला आहे, जाणून घेऊया का.
मी वरत होती. ताईच्या मुलाने मला आवाज दिला. ताई म्हणे मोबाईल दे म्हणे, मोबाईल दिला मी त्याला. मग मी जेव्हा खाली आली, खाली इथून तर त्यानं मला आवाज दिला, तर मला गेटचा आवाज आला होता. मी इकडे पाहायला गेली, गेटचा आवाज आला आणि गेटचा आवाज आला तशीच मी वरतं गेली. तो म्हणे ताई इकडून कोणतरी पळत आहे म्हणे. मी तिकडे गेली तर दोन व्यक्ती मला पडताना दिसले तिकडे.
मग अंदर गेली तर काय चित्र होतं?
अंदर गेली तर दार अर्धे अर्धे दोन्ही पण उघडे होते आणि मग अन अंदरच्या रूममध्ये गेले तर ते ताई खाली अशा पडलेल्या होत्या.
पाणी वगैरे टाकलं चेहऱ्यावर, आजूबाजूच्या लोकांना जमा केलं,
हो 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 काकूला बोलावलं, ताईला बोलले, पाणी गिनी टाकलं तोंडावर.
गळ्यावर काही निशाण होतं?
गळ्यावर केस त्यां ताईचे मोकळे होते तेव्हा आणि मी घाबरली होती, त्यामुळे एवढं लक्षात तर नाही आहे. मी ताईला, त्या बेशुद्ध होत्या ना, त्यांनाच पाहत होते.
मग तुम्हाला कोणी आवाज दिला?
मला ताईच्या मुलाने.
किती वर्षाचा? दहा बारा वर्ष.
बारा बारा पाच सात वर्ष.
बारा वर्ष.
अ, काय तुम्हाला काय माहिती आहे घटनेची?
नाही, मी सर त्या टाईमला नव्हतो, पण जसं मला कॉल आला होता त्याच्यानंतर मी लगेच आलो, तर तेव्हाच आम्हाला पण हीच माहिती मिळाली की ताई खाली बेशुद्ध अवस्थेत अशी पडलेली होती. यांनी पाणी वगैरे टाकून त्यांना थोडं वेकअप करायचा ट्राय केला. तेवढ्या वेळात मग दादा आले आणि दादा त्यांना घेऊन मग हॉस्पिटलला गेले.
ही घटना अमरावती पोलिसांकरिता एक मोठा धक्का आहे. अब्दुल कलाम यांच्या हत्येनंतरही गुन्हेगारांचे मनोबल कमी झाले नाही आणि त्यांनी पुन्हा एका पोलिसाला लक्ष्य केले. यामुळे शहराच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांच्या सुरक्षिततेसाठी आणि शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलणे आता अत्यावश्यक बनले आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्यावरच हत्येमागचे खरे कारण समोर येणार आहे.